पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विनंती करेन की साहेबांनी केलेल्या सर्व सूचनांचे आपण काटेकोरपणे पालन करूया. शिवसैनिक म्हणजे एक जबाबदार माणूसच आहे आणि आपण साहेबांनी दिलेल्या सर्व सूचना.
सभा संपलेली आहे, पण तरीही सांगतो की एक एक तालुक्याची आढावा बैठक इथे घेतली जाणार आहे. पहिल्यांदा चिपळूण असेल, नंतर संगमेश्वर, त्याच्यानंतर राजापूर, लांजा आणि सर्वात शेवटी रत्नागिरी. मी परत एकदा सांगतो, प्रत्येक तालुक्याची आढावा बैठक जी आहे तर ती साहेबांनी घ्यायला सांगितलेली आहे. त्याप्रमाणे पहिल्यांदा चिपळूण, त्याच्यानंतर संगमेश्वर, त्याच्यानंतर राजापूर, लांजा आणि सर्वात शेवटी रत्नागिरी असेल. पण तत्पूर्वी जेवणाची व्यवस्था केलेली आहे, सर्वांनी जेवण घ्यायला हरकत नाही. चिपळूणच्या पदाधिकाऱ्यांनी मात्र इथे थांबायचं. धन्यवाद.
जेवणाची व्यवस्था उजव्या बाजूला केलेली आहे.
युवा प्रमुख, उपस्थित सर्व उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शहर प्रमुख, रत्नागिरी विधानसभा क्षेत्र प्रमुख आबा पाटील, मी सर्वांचं इथे स्वागत करतो. तुम्हाला आठवत असेल, काही दिवसापूर्वी माननीय फाटक साहेबांच्या उपस्थितीत आपली एक आढावा बैठक झाली होती आणि त्या आढावा बैठक याच्या बाबतीत त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं होतं. एक लक्षात घ्या, या वर्षी आपल्याला संपूर्ण वर्षभर मैदानात लढायचं आहे आणि ती संपूर्ण लढत जी आहे तर ती आपल्याच लोकांबरोबर असू शकते, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपण सर्वांनीच तयारीने उतरायचं. अगदी शिवदूतांपर्यंत, अगदी जिल्हा प्रमुखांपासून शिवदूतांपर्यंत जे जे कार्यकर्ते आहेत, जे जे शिवसैनिक आहेत, तर त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. आणि ती बैठक जी आहे, तो जो मेळावा आहे, भव्य सभा जी आहे ती 8 तारखेला.
बरोबर. आता आपण जरी माईकवरनं जरी बोललो असलो तरी स्वतः सामंत साहेब प्रत्येक तालुक्याची एक थोडा वेळ बैठक घेणार आहेत आणि प्रत्येक तालुका प्रमुखाने आपापले जे कोण पदाधिकारी जे आहेत तर त्यांच्याबरोबर हां.